नमस्कार श्रोते हो, कोल्हापूर आकाशवाणीच्या माध्यमातून नम्र निवेदन. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे निर्देशानुसार राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी माननीय श्रीमती कविता अग्रवाल, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तालुका येथे सदर राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. न्यायालयातील प्रलंबित वाद, दाखलपूर्व प्रकरणे, तडजोडीस पात्र खटले निकाली काढण्यासाठी सदर राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे, बँक वसुली प्रकरणे, मोटार अपघाताची प्रकरणे, पाणीकर आकार प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये ठेवली जाणार आहेत. जास्तीत जास्त प्रकरणे तडजोडीतून निकाली काढण्याच्या उद्देशाने न्यायाधीश व वकील यांचे पॅनल संबंधित पक्षकारांना मदत करणार आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणासाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. तसेच ज्या न्यायालयात प्रकरणे दाखल आहेत तेथे संबंधित पक्षकारांनी अर्ज करावा. लोक अदालतीद्वारे तातडीने व विनामूल्य न्याय मिळण्यास मदत होत असल्याने पक्षकारांनी दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालतीचा लाभ घ्यावा. सदरचे राष्ट्रीय लोक अदालत प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्रीमती कविता अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दिवाणी आणि फौजदारी न्यायालय, औद्योगिक न्यायालय, सहकार न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, कामगार न्यायालय व शाळा प्राधिकरणांमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव मान्य श्री सुधीर इंगळे यांनी केले आहे. निवेदन संपले. धन्यवाद.